बायोमेट्रिक तपासणीत गैरहजर आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांपैकी चौऱ्याहत्तर जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. याचं समाधानकारक उत्तर न आल्यास एक दिवसाची बिनपगाराची कारवाई करण्यात येणार आहे.
आओ जाओ घर तुम्हारा अशा थाटात वावरणाऱ्या पालिका कर्मचाऱ्यांना पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी चांगलाच दणका दिला. बायोमेट्रिक प्रणालीची त्यांनी अचानकपणे तपासणी केली. यामध्ये तब्बल आठशे साठ जण गैरहजर असल्याचं दिसून आलं. यातील काही जण शिफ्टनुसार काम करत असल्याची माहिती समोर आली होती. मात्र चौऱ्याहत्तर जण असे आहेत की त्यांच्याकडं कोणतंही सबळ कारण नाही. अशा नियंत्रण सुटलेल्या चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. एवढ्यावरच ही कारवाई मर्यादित नाही, तर समाधानकारक उत्तर न आल्यास या कर्मचाऱ्यांवर एक दिवसाच्या बिनपगारी कारवाईचा वरवंटा फिरू शकतो. पालिका कार्यालयात आपलं कर्तव्य बाजूला सारून बिनधास्तपणे वावरणाऱ्या तसंच वेळेचं भान न पाळणाऱ्या, शिस्त मोडीत काढणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी चांगलाच बडगा उगारलाय. एकूणच झालेली तपासणी, करण्यात आलेली कारवाई यामुळं पालिका कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणलेत. बिनधास्तपणे कोणतीही कारणं सांगून आपलं टेबल सोडणाऱ्या मंडळींना यामुळं चाप बसलाय. ज्या चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे त्यांची उत्तरं महत्त्वाची ठरणार आहेत. यातून पालिका उपायुक्तांचं समाधान झालं नाही तर एक दिवसाची बिनपगारी कारवाई त्यांच्या सेवेला ग्रहण लावेल. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी अचानक केलेल्या तपासणीमधून आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण अंतर्गत भरती झालेल्या उमेदवारांना देखील आपल्या कामाचं गांभीर्य उरलेलं नाही. बायोमेट्रिक तपासणीत ही मंडळी सुद्धा बेपत्ता असल्याचं दिसून आलं. अर्थात वाण नाही पण गुण लागला असं या युवा उमेदवारांच्या बाबतीत म्हणता येईल. भावी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ही बाब धक्कादायक मानली जाते. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केवळ वेळेच्या बाबतीत आग्रह न धरता शिस्तीचंही कडक पालन झालं पाहिजे अशी ताकीद दिली आहे. याचे कोणते परिणाम होतात ते येत्या दिवसात समोर येईल.